मित्रांनो, नुकताच इंदिरा गांधी शांतता व निशस्त्रीकरण पुरस्कार 2024 हा नुकताच दिला गेलेला आहे. आता या संदर्भात आपल्याला परीक्षेला कोणता प्रश्न विचारतील तर आपण थोडा प्रश्न बघूया. 24चा इंदिरा गांधी शांतता व निशस्त्रीकरण पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? मित्रांनो, चार पर्याय आहेत: इस्माईल कादरी, बेरेनबोइम व अबू अवाद, जेनिफर हुसेन आका, मिशेल बॅचलेट. तर लक्षात ठेवायचं याचं बरोबर तर आपण थोडक्यात बघूया सुरुवातीला माहिती. मिशेल बॅचलेट यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजेच लक्षात ठेवा, 24चा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार जो आहे तो मिशेल बॅचलेट यांना मिळालेला आहे. त्याच्याबद्दल थोडक्यात आपण माहिती घेऊया. या मित्रांनो चिलीच्या माजी राष्ट्राध्यक्ष आहेत आणि या पहिल्या महिला आहेत. मग पहिल्या महिला असल्या कारणानं खूप महत्वाच्या महिला आहेत, खूप आपल्याला प्रश्न विचारू शकतील. हा पुरस्कार त्यांना लैंगिक समानता, मानवाधिकार, लोकशाही आणि विकासासाठी केलेल्या उल्लेखनीय योगदानासाठी दिला गेलेला आहे. आता हा जो इंदिरा गांधी शांतता पुरस्कार आहे या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेऊया. बघा मित्रांनो, पुरस्काराबद्दल थोडक्यात, पुरस्कार रक्कम आहे 25 लाख रुपये. पुरस्कार स्थापना आहे 1986. 2023 चे विजेते आहेत अली अबू अवाद जे पॅलेस्टाईनचे आहेत, डॅनियल बेरेनबोइम जे अर्जेंटिनाचे आहेत. पण 24चा विचारला तर लक्षात ठेवायचं त्या मिशेल बॅचलेट आहेत ज्या चिलीच्या रहिवासी आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, पुरस्कार खूप जास्त महत्वाचे असतात. या संदर्भात आपण सविस्तर आपल्या युट्यूब चॅनलला सुद्धा आणि यापूर्वी सुद्धा आपण टेलिग्रामला सुद्धा PDF upload केलेले आहे. एकदा जाऊन पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.